नमस्कार, कसे आहात सर्वजण? तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी आशा करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच वसंत ऋतूचा पहिला दिवस आणि मराठी नववर्ष याच दिवसापासून चालू होतं. असं म्हटलं जातं की भगवान श्री रामचंद्र जेव्हा चौदा वर्ष वनवास भोगून आले, त्यानंतर जे अयोध्येत परतले आणि त्यानंतर त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि तोच राज्याभिषेकाचा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा. आणि ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती ही आजच्याच दिवशी केली आहे अशी पण आख्यायिका आपण ऐकलेली आहे. जोमाने नवीन आशेने नवीन वर्षाचं स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य, प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष आपल्या जीवनात, नांदावे सुख समृद्धी आणि समाधान. नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. का शनिवारी ना फाल्गुनी अमावस्या होती, त्यामुळे चारमुखी दिवा आपल्या प्रवेशद्वाराजवळ लावावा असं ऐकलं होतं, म्हणून मी सरांकडून प्रवेशद्वाराजवळ तो दिवा लावून घेतला. आता तुम्हाला वाटेल की मी तो दिवा न लावता सरांकडून का लावून घेतला, कारण असं आहे की असं म्हणतात नकटीच्या लग्नाला सातशे विघ्न. आणि सणवार म्हटल्यानंतर महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे तो महिन्याचा प्रॉब्लेम. आणि तसंच काहीसं माझ्याशी झालं होतं. गुढीपाडव्यानिमित्त इतक्या प्लॅनिंग केल्या होत्या, पण या महिन्याच्या प्रॉब्लेममुळे कोणताच प्लॅन सक्सेस झाला नाही. त्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशी हे बघा, सरांनी माझ्यासाठी ना ही गडवाल साडी आणली होती, ती आज गुढीला लावायची होती. गुढीपाडव्याची तयारी सरांनी आणि श्रद्धांनी दोघांनीच मिळून केली आहे. सकाळी मी त्यांना लवकरच उठवलं होतं. त्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर त्यांनी गुढीसाठी आणि घराच्या दा प्रवेशद्वारासाठी तोरण तयार केलं. त्यानंतर त्यांनी आंघोळ करून लगेचच गुढी उभारायला घेतली, कारण म्हटलं नंतर इकडे इकडे शिवाय शिव नको. आणि माझ्या मदतीशिवायही त्या दोघांनी मस्तच गुढीची इतकी छान पूजा केली होती, तुम्ही पाहू शकता. सर्व पूजा एकदम व्यवस्थित केली होती. मी फक्त लांब थांबून त्यांची शूटिंग केली आहे थोडीफार. त्यानंतर श्रद्धानेच नैवेद्य तयार केला होता. नैवेद्यामध्ये ना शेवया, गोड शेवया असतात ना, त्यांची खीर होती. आणि आमच्याकडे शेवयाचाच नैवेद्य दाखवला जातो. गुढीची छान अशी सकाळी सकाळी पूजा झाल्यानंतर मग मी श्रद्धाला घरातल्या देवांची पण पूजा करायला सांगितली. तिने ती पूजा खूप छान प्रकारे केली. आणि मुलांचा सहभाग पण ना खरंच खूप महत्त्वाचा असतो. आपले जे सण असतात, आपली जी संस्कृती असते ते मुलांना यामधूनच समजतं. प्रॉब्लेममुळेच का होईना पण श्रद्धाने याच्यामध्ये स कामामध्ये सहभाग घेतला, पूजा वगैरे तिने केली ना, तिला पण खूप छान वाटलं. आता हिंदू समाजामध्ये पूजेविषयी काही नियम आहेत, काय पालन ते पालन करावेच लागतात. कसे, जसं की पिरियड्स आल्यानंतर देवपूजा वगैरे करू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये सहभाग आपण घेऊ शकत नाही. आपण किती शिकलो, किती मॉडर्न झालो ना, तर हे नियम आपण पाळावेच लागतात. खरं तर आज काहीच काम करण्याची इच्छा नव्हती, कारण अशी एक निराशा असते ना मनामध्ये, तसंच काहीसं झालं होतं आज. खूप साऱ्या प्लॅनिंग केल्या होत्या मी, पण ते एकही प्लॅनिंग आज म्हणजे सक्सेस झाली नव्हती ना, त्याच्यामुळं.
तरी पण म्हटलं चला नवीन वर्ष सुरू होते आणि नवीन वर्षाची सुरुवात जर आपण अशी केली तर कशी चालेल, म्हणून मग त्यानंतर जेवणाचा छानसा थाळीचा बेत केला. पाडव्याला पुरणपोळी पण बनवली जाते, पण मी आज कसं देवाला काही नैवेद्य दाखवायचं नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं आज श्रीखंडपुरीचा आपण बेत करूया. पूर्ण थाली मी आज तयार केली. सरांची आणि श्रद्धाची तिकडे पूजा होत होती, मी मात्र इकडे स्वयंपाकाला लागले होते, कारण सकाळी नाश्ता वगैरे काही केला नव्हता, डायरेक्ट जेवणच करायचं होतं. त्याच्यामुळे मग मी पुरीसाठी पीठ भिजत घातलं होतं आणि हे बघा पुऱ्या किती छान फुगल्या होत्या, टमटम अशा पुऱ्या पुऱ्या फुगून तयार झाल्या होत्या. पुऱ्या वगैरे बनवणं झाल्यानंतर त्याच गरम तेलामध्ये मी उडदाचे पापड होते ते मी तळून घेतले. आणि थाली तयार करायची म्हटल्यानंतर बिना भज्याची थाली तर पूर्णच होऊ शकणार नव्हती, म्हणून पण थोडेसे कांद्याचे भजे पण मी त्याच तेलामध्ये काढून घेतले. आणि हा आहे बघा सर्व आपल्या जेवणाचा आजचा मेनू. त्यानंतर बघा मी पूर्ण थाळी तयार करायला घेतली. सकाळी मी सहा वाजता उठले होते आज, स-, म्हणजे सकाळचे पार्श्वकामं वगैरे करून घेतली, पूजा वगैरे श्रद्धा आणि सर तर करतच होते. त्यानंतर सकाळी सगळ्यांनी चहा घेतला होता, मुलांनी दूध आणि बिस्किट खाल्लं होतं, त्याच्यामुळे सकाळी नाश्त्याला काही बनवलं नव्हतं. आणि असं पण आम्ही दीड वाजता जेवण करतो आणि तो टाईम आमचा रोजचाच आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही. त्यानंतर मी ना जेमतेम अकरा साडे अकराच्या दरम्यान स्वयंपाक बनवायला घेतला असेल आणि एक दीडपर्यंत माझा तो पूर्ण झाला होता. त्याच्यानंतर आम्ही लगेचच जेवायला घेतलं. मी पूर्णपणे थाळी हे तयार केली. स्वयंपाक बनवताना स्वयंपाक बनवण्यापेक्षा ते चॉपिंग कटिंग याच्यामध्ये जास्त वेळ जातो आणि त्यातल्या त्या रिदांश पण मला परेशान करतच असतो. आणि हे बघा या थालीमध्ये तुम्हाला सांगते, ही आहे बटाट्याची सुकी भाजी, ही आहे रस्सा भाजी, त्यानंतर कोशिंबीर पण बनवली होती थोडीशी, ही श्रीखंडाची वाटी आहे, त्यानंतर शेवयाची खीर आहे, पुरी, पापड, भजी आणि भात. अशा प्रकारे पूर्ण थाली मी तयार केली होती. आणि तुम्हाला माझी थाली कशी वाटली नक्की सांगा. बघा श्रद्धाच्या हातात देऊन मी थोडीशी त्याची शूटिंग केली. त्यानंतर मुलांना खायला दिलं. दुपारी जेवण वगैरे आटोपल्यानंतर मी श्रद्धाला ना सा-, साडीची नऊवारी नेसवली आणि तिचे काही शॉर्ट्स वगैरे घेतले. बऱ्याच ठिकाणी गुढी ही म्हणजे सकाळी बसवतात आणि दुपारी लगेच का म्हणजे उतरवली जाते, पण आमच्याकडे सकाळी बसवली जाते आणि दिवस मावळल्यानंतर सूर्य मावळतीला गेल्यानंतर गुढी उ-, उतरवली जाते.
ताई भरवावी गुढी भरावी वाट फुलावी पंढरीची.
मग इथे श्रद्धांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत होते.
चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा कडा, साखराची गाठी आणि कडुलिंबाचा चुरा.
तो व्हिडिओ मी शॉर्ट्समध्ये टाकला आहे, तो पण तुम्ही नक्कीच पहा. तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंगलमय गुढीला भरजरी खण. स्नेहाने सादर करा पाडव्याचा सण. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मराठी नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, श्रद्धाला हे चित्र तुम्हाला दाखवायचं होतं, तिने गुढीचं चित्र शाळेत काढलं होतं, त्यामुळे इथे ॲड केलं.
बाय.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.